वाळूमधून सरकारला कधीच 250 कोटी रुपयाबरोबर जास्त उत्पन्न मिळालं नाही. म्हणजे इतकं भंपकपणे निवेदन ते करतील याची मला अपेक्षा नव्हती. म्हणून त्यांनी अनेक वर्ष माफिया सांभाळले जिल्ह्यातले वाळूचे, बहुतेक त्यांचं ते उत्पन्न बुडवलेलं दिसतं माफियाकडून येणारं.
5 कोटीच्या जवळपास.
आज आपण दुपारी पोलीस विभागाला पहिल्यांदा ऐतिहासिक गाड्यांचं वितरण करतोय, जवळजवळ 5 कोटी गाड्या रुपये खर्च करून. मग जास्त असेल, काय बोलेरो आहेत, काय स्कॉर्पिओ आहेत, मोटरसायकल आहेत.
मोटरसायकल.
म्हणजे अधिक शीघ्रगतीने कारवाई होईल अशी अपेक्षा आहे त्यामुळे.
कारभार सुधरेल, पोलिसांचा कारभार सुधरेल.
नाही नाही, कारभार चांगलाच आहे, पण अधिक गतिमान होण्याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे.
याच्या आधी CCTVला पण नियोजन म्हणून तुम्ही
आज आपलं नगर शहर पूर्ण CCTVच्या अंडर आणलेलं आहे आपण. ही किती मोठी उपलब्धी आहे. महाराष्ट्रात ठराविक शहर आहे फक्त अशी आहे, पुणा मुंबईसारखी आता काम सुरू आहे. मी अकोल्याला पालकमंत्री आहे, तिथं मी ते त्या अधिकारी पाठवले होते नगरला. इथं जे कमांड कंट्रोल सेंटर आहे आपलं, तर पण तुम्ही ते अकोल्यात करा, तर आपण सांगितलं.
पैसे दिले.
हां, पैसे दिले आपण.
DPCतून किती पैसे दिले आतापर्यंत पोलीस दलाला आपण?
आपण
साधारणतः एक 4 कोटीच्या वर दिले.
4 कोटी पैसे दिले आपण.
CCTV या वर्षी परत नव्या 5 कोटीची मान्यता आहे. नव्या, मागच्या वर्षी 5 कोटी, या वर्षी 5.
आणि आपण सगळ्या नगरपालिका क्षेत्रातल्या गावांमध्ये CCTV पासून आपण निर्णय केला धोरणात, कारण शहरं वाढतात, त्यामुळे CCTVने जर एक लोकांना सुरक्षिततेची भावना व्हावी आणि या आपल्याला कारवाईसुद्धा करता आली पाहिजे तातडीनं, त्याचा उपयोग होईल.
दूध उत्पादकांना अनुदान देण्यासंदर्भात मुदतवाढ दिलेली आहे, मात्र टॅगिंग जे आहे ते पूर्ण झालेलं दिसत नाही. काय नेमके त्याच्यामध्ये?
नाही, काही टॅगिंगशिवाय पर्याय नाही आहे, कारण शेवटी जनतेचा पैसा आहे आणि त्या पैशाचा विनियोग जो आहे तो झाला पाहिजे चांगल्या चांगल्या कामासाठी.
केवळ टॅगिंगचा प्रश्न नाहीये, या संस्था माहितीच उपलब्ध करत नाहीयेत यांना.
आणि नाही म्हणून मी त्या DDOला बोलवलं आम्ही त्यांना की कोणत्या संस्था माहिती अपलोड करत नाही अजून, किती लोकांनी अपलोड केली माहिती आणि प्रत्यक्ष अजून निधी उपलब्ध नाही. कारण निधी उपलब्ध आहे, निधी तरतूद आहे. 15 फेब्रुवारीला पहिला महिना संपत होता, आम्ही आणखीन एक महिना वाढवला आहे. परंतु आपण मुद्दा बरोबर आहे की ते टॅगिंगमुळं असं सांगितलं जातं की मॅनपॉवर कमी आहे, तिथं आमचे मनुष्यबळ कमी पडतं आहे. तर मी आता सगळ्या राज्यस्तरावर असा निर्णय घेतलेला आहे की जिथं जिथं काही ठिकाणी मुळातच संख्या कमी आहे पशुधनाची, मॅनपॉवर पूल करा. जसं आपण कोविड त्यामध्ये हा जो आजार आला होता, लंपी आजार आला होता, त्यावेळी आपण असंच मॅनपॉवर पूल केला होता, म्हणून आपल्याला मोठ्या प्रमाणात 100% त्याचं हे करता आलं आपल्याला लसीकरण करता आलं. त्याच पद्धतीने हे जर करता आलं युद्ध पातळीवर, तो आमचा प्रयत्न आहे.
बाळासाहेब थोरातांनी वाळूच्या नवीन धोरणामुळे 2500 कोटीचा फटका बसलाय महसूल विभागाला, असा आरोप नगरमध्ये केला होता. उत्पन्न जे 400 कोटीचं यंदा मिळालं आहे, तर नवीन धोरणाचा काय इम्पॅक्ट झाला?
नाही, मला तर त्या खात्याचे ते मंत्री राहिलेले आहेत आणि त्यांनी खरं विचारपूर्वक विधान करायला पाहिजे. वाळूमधून सरकारला कधीच 250 कोटी रुपयाबरोबर जास्त उत्पन्न मिळालं नाही. म्हणजे इतकं भंपकपणे निवेदन ते करतील याची मला अपेक्षा नव्हती, कारण त्या खाते 7 वर्ष मंत्री राहिले. 236, 240, 300 कोटीच्यावर कधीच वाळूचं उत्पन्न सरकारला मिळालं नाही. यांनी 2500 कोटीचा म्हणून त्यांनी अनेक वर्ष माफिया सांभाळले जिल्ह्यातले वाळूचे, बहुतेक त्यांचं ते उत्पन्न बुडालं दिसतं माफियाकडून मिळणारं असं. त्यामुळे एकदा त्यांनी समजून घेतलं पाहिजे, आपल्याला माफियाकडून मिळणारं उत्पन्न बुडालं की सरकारचं बुडालं.
दिलीप वळसे पाटलांना भरपूर दिलं, पण मात्र त्यांनी 5% सुद्धा निष्ठा ठेवली नाही असं शरद पवार म्हणाले.
नाही, त्याच्यावर मी काय भाष्य करणार नाही. शेवटी तो त्यांच्या पक्षांचा त्यांनी त्याच्यावर बोललाय, वळसे पाटलांनीच खुलासा करायचा आहे.
भाजपचे आमदार राम शिंदे यांनी तुम्हाला पत्र दिलेले आहे. ते उपोषणाला बसतात तुम्ही.
नाही, त्यांना मी त्यांची चर्चा केली, ते उपोषणापासून त्यांना प्रवृत्त केलेलं आहे. त्यांची जी मागणी होती विशिष्ट अधिकाऱ्यासंदर्भात कारवाई करण्याची, ती राज्य सरकारला तशी आम्ही शिफारस केलेली आहे.
केली.